संख आणि संख परिसरातील 12 गावांची संख, गोंधळेवाडी, अंकलगी, भिवर्गी, पांडोझरी, तिकोंडी, कागनरी, धुळकरवाडी, लमानतांडा, दरीवडची, खंडनाळ, करजगी आणि तिल्ल्याळ या 12 गावांची विस्तारित मैशाळ योजनेच्या संदर्भातली महत्त्वपूर्ण बैठक आज आपल्या संख गावामध्ये या पवित्र मठामध्ये होते. या बैठकीसाठी उपस्थित जलसंपदा खात्याचे वरिष्ठ अधिकारी माननीय पाटोळे साहेब, माननीय कोरे साहेब, त्यांचे सर्व डेप्युटी इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर, बाकीचे सगळे त्यांचे सहकारी जे रात्रंदिवस आपल्या तालुक्यातील दुष्काळ कायमचा मिटावा म्हणून सातत्यानं प्रयत्न करतायत, अशी सगळी टीम आपल्या सर्वांना भेटण्यासाठी आलेली आहे. डॉक्टर RK Patil साहेब, सिद्धांत सावकार, आपल्या मठाचे महाराज साहेब, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष माननीय अण्णासाहेब गडदे, संजयराव तेली, सरदार पाटील, सगळे आता मंडळी इथं वरिष्ठ मंडळी सगळी इथं उपस्थित आहात. जास्तीचा वेळ घेत नाही, पुढं आपल्या अजून 4 बैठक आहे. बैठक ठेवण्याचं कारण काय आहे तर पहिली तुमच्या मनातली शंका की पाणी येणार की नाही येणार, मैशाळ सुधारित योजना खरी आहे का खोटी आहे, मताच्या वेळेस सगळेच म्हणतायत पाणी देतो असं 25 वर्ष चाललंय, अशा अनेक शंका तुमच्या मनामध्ये आहेत. आणि मी जेव्हा निवडणुकीच्या वेळेस आलो तेव्हाही तुम्ही त्या व्यक्त करत होता. परंतु आपले अधिकारी रात्रंदिवस ही विस्तारित मैशाळ योजना पूर्ण व्हावी यासाठी मेहनत घेते. शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही संभ्रम आहेत, शंका आहेत आणि त्या शंका दूर करण्यासाठी आणि ह्या सुधारित मैशाळ योजनेचं पाणी कसं येणार आहे, कुठून येणार आहे, कुठल्या तलावात येणार आहे, तुमच्या गावातले किती तलाव त्या कार्यक्षेत्रात येत आहेत, एखादा तलाव राहिला आहे का, एखादा ओढापात्र राहिलं आहे का, कुठं चेंबर काढायचे काय, असं शंका तुमच्या ज्या आहेत त्या सर्व शंकांचं निरसन करण्यासाठी आपले अधिकारी महोदय इथं आलेले आहेत आणि ते सादरीकरण तुम्हाला करतील. अगोदर कोरे साहेब तुम्हाला या योजनेची व्यवस्थितपणे माहिती देतील. आता काम कुठं चालू आहे, कसं चालू आहे, कुठंपर्यंत काम आलंय, हे सगळं तुम्हाला सांगितल्यानंतर परत प्रत्येक गाव वाईज संघ गावाची काय परिस्थिती आहे ते तुम्हाला दाखवतील. आणि मग तुम्हाला काय शंका असतील तर ते तुम्ही विचारा, मग ते तुमच्या शंकेचं निरसन करतील. गोरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी व्यवस्थित सादरीकरण आपल्या समोर करावं.
नमस्कार. पडळकर सरांनी सांगितलं त्याप्रमाणे मैशाळ योजनेचं आपण पुढे डिटेल बघूया. पुढची स्क्रीन स्लाईड.
हा नकाशा दिसतोय आपल्याला. तर नकाशा फक्त एवढ्यासाठी आहे की यामध्ये जे आपण जत विस्तारित योजना जी आहे ती जुन्या म्हैसाळ स्कीममधून जे काही उर्वरित जत तालुका आहे पूर्ण 65 गावं, तर सगळीकडे पाणी नेण्यासाठीची योजना आहे, ज्याच्यामध्ये हा पिवळा कलर जो दिसतोय तो पूर्ण उर्वरित भाग आहे जिथं विस्तारित योजना लागू होणार. आता विस्तारित योजनेमध्ये दोन पार्ट आहेत. एक की सुरुवातीला बेडगपासून थेट येळदरीपर्यंत पाणी आणण्यासाठी हेडवर्क म्हणतो आम्ही, शीर्षक काम म्हणतो, म्हणजे इथून डायरेक्ट पाईपलाईन आहे येळदरीपर्यंत, मध्ये कुठेच पाणी काढण्यात येणार नाही. याचं जवळपास 1028 कोटीचं टेंडर झालं होतं 1.5 वर्षापूर्वी आणि त्यातलं आज 60% काम पूर्ण झालं. ती टोटल लांबी आहे 57 किलोमीटर. मी पुढे फोटो दाखवतो आपल्याला. 57 किलोमीटरपैकी 34 किलोमीटर लांबी पूर्ण आहे. आता त्याच्याबरोबर आता ही योजना इतकी फास्ट चालू आहेत कामं की याच्याबरोबर लगेच एक वर्ष झाल्यानंतर हे जे मुख्य कालवे आहेत, मुचंडी लोंगा, कोळगिरी गुड्डापूर, वाशान आणि उमराणी असे 4 मुख्य कालवे आहेत, त्याचं पण टेंडर काढण्यात आले. याचं टेंडर पण 4 महिन्यापूर्वी निघालं, त्याचं टेंडर 979 कोटीचं निघालेलं आहे आणि त्याच्या कामाला पण सुरुवात झाली. आता याची लांबी जवळपास 133 किलोमीटर आहे आणि त्यापैकी आता मागच्या एका महिन्यात 5 किलोमीटरचं काम पण पूर्ण झालं. आता कसं आहे, अगोदर जे कालवे होत होते ते ओपन कालवे होते, पण आता जे पाईपमधनं होतात, पण पाईपचा डायमीटर किती आहे तर 6 ते 7 फुटांचे डायमीटर आहे. म्हणजे मुचंडी लोंगाचे काम आहे तर पहिले 15 किलोमीटर ते 1800 mmचा डायमीटर आहे, 6 फुटी पाईप आहेत त्या. त्यानंतर कोळगिरी गुड्डापूरचा पण सुरुवातीचा 1700च आहे, म्हणजे 6 फुटीच पाईपलाईन आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. आता ह्या सगळ्या स्कीममध्ये ठीक आहे, पुढे चला एक मिनिट, मागं मागं. आता याच्यामध्ये मेन हेडवर्कचं म्हणजे इथंपर्यंत येणाऱ्या पाईपलाईनचं टेंडर झालं, त्याच्यानंतर या कालव्यांचं पण टेंडर झालं आणि उर्वरित जो भाग आहे मधला तर त्याच्यात पुढं याच्यापासून ज्या पाईपलाईन निघणार आहेत त्याला आपण डिस्ट्रीब्युशन नेटवर्क म्हणतोय PDN, तर त्याचा डिझाईन चालू आहे. आणि आपण आत्ता यासाठी भेटतोय की तुमच्या पण काही अडचणी असतील तर ते समजून घेतलं जाते. आता ह्या सगळ्यामध्ये जे मोठे तलाव दिसत आहेत, संख असेल, दोड्डानाला असेल, इतर जे मोठे तलाव आहेत, आता टोटल जत तालुक्यामध्ये सगळे 10 MCFDच्या वरचे मोठे तलावांची संख्या 30 आहे, तर त्या 30 त्या 30 तलावांना आपण डायरेक्ट पाईपलाईनने फीड करणार आहे. म्हणजे आतापर्यंत कोणत्या योजनेला असं डायरेक्ट फिडिंगचा कोटा मंजूर होत नव्हता. जतसाठी याच्यासाठी फक्त टँक फिडिंगसाठी 1.5 TMC मंजूर झाला आहे. कारण आम्ही मिरज कवठेमहांकाळमध्ये बघितलं की लोकांची मागणी ती ह्याच्यात जास्त आहे तलाव भरून देण्याबाबत, त्यामुळे तसं नियोजन पण आहे. ठीक आहे, पुढे घे.
आता हेच दिलेलं आहे की 3.5 TMC जे आहेत ते शेतीसाठी, शेतीला पाणी देण्यासाठी जे मंजूर आहेत आणि 1.5 TMC हे तलाव भरण्यासाठी मंजूर आहे. जे जुने तलाव जलसंपदाने केले असतील, जलसंधारणाने केले असतील, कृषीनं किंवा फॉरेस्टने केले असतील, हे सगळ्यांची संख्या घेतली आहे आपण. पुढे घे. ठीक आहे, पुढं. आता हे त्या दोन कामांची माहिती आहे. जो सुरुवातीचं काम आहे, आपल्याला बोललो 1028 कोटीचं, 57 किलोमीटर लांबी, तर त्यातलं सिव्हिलचं कामांचे टेंडर निघाले, फक्त इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकलचं राहिलं आहे, कारण त्यांना कसं इन्स्टॉलेशन असल्यामुळे ते आता काढतील आणि पुढच्या डिसेंबरपर्यंत काम पूर्ण करायचं नियोजन आहे. तसंच पुढचं मुख्य कालवा, त्याचं 979 कोटीचं टेंडर पण निघाले आणि कामात चालू झाले, त्याला पण 2 ते 3 वर्षात काम संपूर्ण करण्याचं नियोजन आहे. कारण येळदरीपासून ते उमदीपर्यंत मुचंडी लवंगा तो 65 किलोमीटर आहे आणि कोळगिरी गुड्डापूरच्या जाते ती 45 किलोमीटर, एवढं सगळं काम पूर्ण करायचं आहे. त्यामुळे त्याचं नियोजन 2 ते 3 वर्षात आहे पुढे. ठीक, पुढे पुढे. आता हे त्या कामांचे फोटो आहेत. आपण जे सुरुवातीचं 57 किलोमीटरचं काम चालू आहे त्याच्यामध्ये दोन पद्धतीच्या पाईप वापरल्यात. एक लोखंडी पाईप आहेत MSच्या आणि दुसऱ्या आहेत त्या कॉन्क्रीटच्या पाईप आहेत. ह्या पण पाईप जवळपास 6 फुटाच्या दोन दोन पाईप आहेत एकत्र. ह्या एकेका पाईपचं वजन 11 टन आहे, म्हणजे त्याला उचलण्यासाठी क्रेन आहेत 70 टनाच्या, ते आपल्याला बाहेरून मागवाव्या लागतात. पण इतकं असून पण एकदम फास्ट काम चालू आहे. आपल्याला अगोदरच्या तालुक्यामध्ये पण खूप सहकार्य होत आहे काम होण्यासाठी. पुढचं घे. ही MSची पाईप आहे. MSला आता वर आपल्याला जे दिसतंय ते अगदी त्याला पुढे जाऊन करोजन गंजू नये म्हणून बिटुमिनचं कोटिंग वगैरे सगळ्या गोष्टींची काळजी घेतली गेलेली आहे. पुढे आता हे जे मुख्य कालव्यांचे कामं निघालेले आहेत 979 कोटीचं, त्यामध्ये हे मुचंडी लवंगाचे मगाशी 65 किलोमीटर सांगितलं, कोळगिरी गुड्डापूर 41, उमराणी 9 आणि भाषण 17 अशी टोटल 133 किलोमीटरची लांबी. अशी टोटल 133 किलोमीटरची लांबी आहे. पुढे घे. आता जत तालुक्यातले काय होणार आहे, हे मेन कालव्यांच्या पुढं पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क असणार आहे, म्हणजे शेतींपर्यंत आपण पाईप आणणार आहे. हे सोडून आपण काय करणार आहे, तर जे मुख्य तलाव आपल्याला बोललो, मध्यम प्रकल्प 2 आहेत संघ आणि दोडानाला, त्यानंतर इतर सगळे प्रकल्प आपण घेतले. इथं आकडा 202 आहे, पण आम्ही जवळपास ॲग्री आणि फॉरेस्ट यांच्याकडून जे छोटे छोटे सिमेंट नाला बंधारे वगैरे असतात अशा 600 छोट्या मोठ्या तलावांची यादी घेतलेली, म्हणजे पूर्ण तालुक्यातली काढली. कारण यामध्ये 3-4 पद्धतीने काढलेले की एक ज्या सगळ्या म्हणजे वेगवेगळ्या विभागाने कामं केले त्यांच्याकडून याद्या घेतल्या जत तालुक्यातल्या, तसेच गुगल मॅपवरून जे फोटोचे तलाव दिसते ते पण आपण टॅली केले, जेणेकरून कुठला तलाव वंचित राहायला नको. फक्त आपण काय करतोय, हे सगळे तलाव फीड करत असताना त्यामध्ये पण 2 टप्पे केले. एक की मोठे तलाव आहेत त्यांना डायरेक्ट फीडर लाईन मेन मधून काढतोय, मेन पाईपलाईनमधून. दुसरी गोष्ट, जे ह्याच्यापेक्षा छोटे असणार आहेत त्यांना पाईप डिस्ट्रीब्युशनचं जे डिझाईन करणार आहे आम्ही त्यातून फीडर असणार आहे. काळे पाईप जे येतात HDPEचे आणि तिसरं आहे की एकदम छोटे जे सिमेंट नाला बंधारे असतात. आता कसं आहे, संकलाच बोर नदीचे म्हणजे संकला जे पाणी येतं, मेजर डॅम संख जरी असला तरी मुचंडीपासून संखपर्यंत जवळपास 30 एक छोटे नाला बंधारे आहेत. मग अशा नाला बंधाऱ्यांना आपण काय करतोय, तर पुढे जे पाईप डिझाईन करतोय, प्रत्येक 4 नाला बंधाऱ्यांना आपण पाईप देणार, 4 ते 5, कारण ह्याच्यामध्ये ओव्हरफ्लो करून खाली खाली पाणी सोडता येतं. मग अशा पद्धतीने डिझाईन आहे. आतापर्यंत टेंडर झाले, हे मुख्य तलाव आणि हे मेन जे तलाव आहे त्याला पाईपलाईन फीड करण्याचं झालं. पुढे आता हे गाव वाईज आहे की आपण जेवढे लोक तुम्ही जमले त्यानुसार गाव वाईज आपण माहिती काढली आहे की मुख्य कालवा कशातून पाणी येणार आहे, तर मुचंडी डोंगाच्या ह्याच्यातून पाणी येणार आहे. जो तिला 1800 mm आहे, 6 फुटी, ती इथं पण आल्यावर 1600 mmची पाईप आहे. त्याच्यानंतर संख गावामध्ये एक मोठा तलाव आहे, संख तलाव, आणि छोटे 10 बंधारे आहेत जे आपण आत्ता हा डायरेक्ट फीड करणार आहे आणि उरलेले आहेत ते नाल्याद्वारे भरण्याचं प्रयोजन आहे. ठीक आहे. आणि जत तालुक्यातलं सगळ्यात मोठं संख तलाव आहे, त्याची कॅपॅसिटी आहे 700 MCFT, त्यामुळे त्याचं पण भरण्याचं नियोजन आहे. पुढचं घे लमानतांडा. आता इथे लमानतांडाला नालाद्वारे 2 तलाव भरणार आहे आपण. पुढे घे पांडोझरीमधला मोठा तलाव एक भरणार आहे जो डायरेक्ट आपण पाईपलाईनने भरणार आहे आणि उरलेले नालाद्वारे 3 भरणार आहे. आणि हे जे पाईप नाही, आता हे जे नाला भरण्यासाठी जे आहे, म्हणजे सॉरी तलाव भरण्यासाठी जी पाईपलाईन आहे ती पण 800 mmची आहे, म्हणजे जवळपास 3 फुटे. तेच आता संख भरण्यासाठी ते आम्ही 1200च वापरले, म्हणजे 4 फुटी पाईपलाईन वापरलेली आहे. पुढे तिकोंडीमध्ये आता तिकोंडीला तलावांची संख्या जास्त आहे, मोठे तलावच 3 आहेत, त्यामुळे ते तिन्ही आपण डायरेक्ट भरणार आहे, कारण ते तिकोंडीच्या तलावांची नावं पण नंबर 1, नंबर 2, नंबर 3 आहेत आणि जवळपास त्यांना 3 ते 2 फुटी पाईपलाईन आपण वापरणार आहे. आणि जे छोटे तलाव आहेत ते 9 तलाव आहेत, ते सुद्धा नाल्याद्वारे भरण्याचं प्रयोजन आहे. त्यानंतर आहे धुळकरवाडी. आता धुळकरवाडीच्या लोकांना ही शंका असू शकते की मेन कालवा चाललाय त्याच्या उजव्या बाजूला आहे, वरच्या बाजूला, तर पाणी येणार आहे का? तर ह्या पाईपलाईन ज्या जातात त्याच्यामध्ये पाणी प्रेशरमध्ये असतं आणि त्याचं प्रेशर जवळपास 90 ते 100 फूट आहे पाईपलाईनपेक्षा, त्यामुळे धुळकरवाडीचा एरिया जरी वर असला पाईपलाईनपेक्षा तरी तिथं पाणी जाणार आहे. आणि त्याच्यात 3 नाल्याद्वारे बंधारे आहेत, जे 3 छोटे छोटे बंधारे आहेत ते पण आपण नाल्यात पाणी सोडून भरणार. त्यानंतर कंगनारीमध्ये पण 3 छोटे बंधारे आहेत, ते पण आपण नाल्याद्वारे भरण्याचं प्रयोजन आहे. त्यानंतर खंदनाळ. आता खंदनाळचं कसं आहे की बोर नदीवरच असल्यामुळं त्या नाल्या म्हणजे नदीमध्ये सुद्धा पाणी सोडलं जाणार आहे आणि त्याच्यावरचे छोटे 6 बंधारे भरले जाणार आहेत.
सर, तिथं तलाव दोन आहेत की आपल्या?
थांबा, तुमचं नाव परत आणि घेते तेव्हा तुम्ही
नाही नाही, तलाव आहे. फक्त काय झालंय, आता इथे 12 गावांमध्ये इतके शेजारी शेजारी तलाव आहेत की त्या तलावांचा नंबर दुसऱ्या गावात लिहिलेला असू शकतो. आता होतंय कसं, कंदनाळ आणि त्याच्यावरच गाव आहे, तर तो तलावाचं क्षेत्र लाभक्षेत्र आहे ते दुसऱ्या गावात असल्यामुळे नावं तिकडे लिहिले. पुढे घ्या. आता भिवर गेला, पूर्ण होऊ द्या. काय होतं, कारण तुम्हाला पण लक्षात येईल की शंका सेमच येतात सगळ्यांकडून.
गडबड करू नका. आता साहेब तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगते आणि मग परत संख, तिकोंडी, तुम्ही सगळ्या गावाला परत एका एकाला विचारते तेव्हा तुम्ही बोला, मध्ये कोणी बोलू नका.
आता त्याच्यानंतर भिवर्गी आहे. आता जसं जसं पुढे येतो तसं डायमीटर थोडं कमी होतोय, तो 1800चा 1300 झाला आहे. आणि भिवर्गीमध्ये मोठा तलाव एक आहे, भिवर्गी तलाव, तो डायरेक्ट भरणार आहे आपण. आणि छोटे जे CNP असणार आहे दोन, ते नाल्याद्वारे भरणार आहे. पुढे तिल्लाळ, तिल्लाळमध्ये दोन छोटे बंधारे आहेत, ते पण आपण नाल्याद्वारे भरणार आहे. पुढे गोंधळेवाडी. आता गोंधळेवाडीमध्ये पण दोन छोटे बंधारे आहेत, ते नाल्याद्वारे भरतोय आपण. पुढे अंकलगीमध्ये एकच अंकलगी लपा प्रकल्प आहे, तो आपण डायरेक्ट फीड करणार आहे मेन मुचंडी लोक कालव्यामधून. आणि जो फीड करणार आहे त्याचा डायमीटर पण 700 आहे, म्हणजे जवळपास 2.5 फुटी पाईपलाईन असणार आहे.
आणि सहा छोटे.
सहा छोटे ते नाल्याद्वारे भरणार आहे. आता कर्जगीमध्ये सात छोटे बंधारे आहेत, तर ते आपण नाल्याद्वारे भरणार आहे. आता होतंय कसं, संख आणि त्याच्या वरचे जेवढे गाव आहेत तिथं मेन मुख्य नाले आणि नदीच आहेत, त्यामुळे एकदा वरून मेन कालव्यातून मुचंडी लोकातून भरले की हे सगळे भरत येणार आहेत खाली. पुढे घ्या. ठीक आहे. आता याच्यात महत्वाचं कसं आहे की मुख्य नाला म्हणजे काही लोकांना जर तिथे तलाव नसेल शेजारी तर तिथल्या शेतीसाठी देखील पाईपलाईन येणारच आहे. आत्ता कसं आहे, मुख्य कॅनलचं टेंडर निघालेलं आहे आणि टँक फिडिंग करण्यासाठीचे निघालेले आहेत. याच्या पुढं काय आहे तर शेतीसाठीचं पण सर्वेक्षण चालू आहे आणि त्याच्या जे छोटे डिझाईन करून पाईपलाईन येतील त्यानुसार कामं करण्यात येतील. ठीक आहे. आता यात कोणाची शंका असतील गावला तर आपण जाऊ.
हे बघा, संख गावचं बोला. संख गावची कुणाचं काय विचारायचं आहे का?
सर, हे पाणी भरण्याचं काम कधीपर्यंत सुरू होईल, म्हणजे अंदाज?
काम नाही बाबा.
पाणीच पाहिजे.
काय होतं बघा.